विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज तहसील कार्यालयात नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी अफाट गर्दी. दिग्रस तालुक्यात आज नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या गर्दीमुळे तहसील कार्यालय परिसर अक्षरशः गजबजून गेला. सकाळीच विविध पक्षांचे उमेदवार आपल्या समर्थकांसह मोठ्या उत्साहात तिथे दाखल झाले. तहसील कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरही वाहनांची गर्दी वाढल्याने वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. पोलीस प्रशासनाने बॅरिकेटिंग करून गर्दी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला. उमेदवारांच्या ताफ्यांमुळे परिसरात काही काळ शिस्तीचा अभाव दिसला असला तरी पोलिसांनी परिस्थिती सुरळीत ठेवण्यात यश मिळवले. अनेक उमेदवारांनी मोठ्या समर्थकांसह शो ऑफ स्ट्रेंथ करत अर्ज दाखल केले. आगामी निवडणुकीत आपली ताकद आणि जनाधार दाखवण्यासाठी उमेदवारांमध्ये अनौपचारिक स्पर्धा दिसून आली. तहसीलदार कार्यालयाकडून उमेदवारांच्या दस्तऐवजांची तपासणी काटेकोरपणे करण्यात येत असल्याचे सांगण्यात येते. अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारांसह असलेल्या महिला कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थितीही जाणवली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी प्रचंड गर्दी पाहून नागरिकांमध्येही उत्सुकता निर्माण झाली असून आगामी निवडणुकीत चुरस वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.